हो, नमस्कार.
नमस्कार.
झेंडूच्या फुलांना तर सध्या बाजार काय?
सध्या बाजार पहिला होता 100 रुपये, आता झाला आहे 30, 35, 40 रुपये.
40 रुपये किलो.
किलो.
परवडतं?
काय परवडतो हो? पॉलिथिन काय, बेसल डोस काय, खत काय, औषध काय. तुमच्या पानपट्टी सगळं जर पाहिलं तर शेतीत उरतंय किती? मजुरी मजुरी जर पाहिली तर काही नाही.
किती एकर झेंडू?
आपली आपली स्वतःची मजुरी सुटते.
किती एकर फुलं आहे ती?
ही आता 2.5 एकर आहे.
कुठल्या जातीचे आहेत?
ही नवीनच जाते प्राईम म्हणून.
किती खर्च आला?
याला एकरी 1.5 लाख रुपये.
आता एका तोड्यामध्ये किती टन माल निघतो?
आता हा 1 टन निघेल माल.
1 टन माल निघेल.
हं.
किती तोडा आहे हा?
हा तिसरा तोडा आहे.
आतापर्यंत खर्च किती आला?
आतापर्यंत खर्च गेला 4 लाखाच्या आसपास.
4 लाख रुपये खर्च.
हं.
तर मध्यंतरी नोव्हेंबरमध्ये पाऊस झाला, त्याचा काही फटका बसला?
हं. फटका बसला ना, बागांलाही बसला आणि मालाला म्हणजे यालाही बसला.
आता दोन तोड्याचे आता पैसे किती झाले?
आतापर्यंत झाले 70-1 हजार रुपये आणि हा तिसरा तोडा आहे आता.
किती तोडे होतील अजून?
अजून आता जर हे क्लायमेट जर चांगलं राहिलं, क्लायमेट चांगलं नाही, क्लायमेट चांगलं राहिलं तर पैसे होतील.
भांडवल पिटेल?
भांडवल भेटून पण कसे पण आम्हाला थोडेफार पैसे मिळतील.
आता हे जे मजूर कामाला आहेत यांना रोज काय?
हं. यांना 300 रुपये हजेरी आहे.
300 रुपये रोज.
हं.
किती वाजता कामावर येतात ते?
हे सकाळी 9 वाजता येतात.
सुट्टी किती वाजता?
5 वाजता.
आणि जेवणाची सुट्टी किती वेळ?
1 वाजता, 1 तास.
किती तास काम करतात मग?
1 तास सुट्टी, मग 5 वाजता सुट्टी.
10, 11, 12, 1, 2, 3, 4, 5, 8 तास झाले, 1 तास सुट्टी, म्हणजे 7 तासाचे 300 रुपये.
हं. हं, 300 रुपये. हं.
शेतकऱ्याला परवडतं?
आता परवडत नाही पण पर्याय नाही.
झेंडू पिकावर कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होतो?
याच्यावर जास्त करपा, करपा जास्त येतो, करपा, लाल कोळी, सगळेच रोग येतात.
कुठला औषध फवारता?
आता ते आता दुकानदार आपल्याला सांगतात, आता आम्हाला आमचं काही शिक्षण कमी असल्यामुळं सांगतात, ते आम्ही आणून मारतो.
आता झेंडूची लागवड तुम्ही पॉलिथिनवर केलेली आहे, त्याचा फायदा काय होतो?
हो. गवत कमी होतं, मजुरी कमी लागते, हा फायदा आहे.
पाण्याचं बाष्पीभवन पण कमी होतं.
कमी होतं. हं.
सध्या शेती खूप अडचणीत आहे.
अडचणीत आहे.
काय कशामुळं?
बाजारभावाची हमी नाही. हमी बाजारभाव नसल्यामुळं कधी 100 रुपये, आता 40 रुपये, 30 रुपये असं आहे ना. व
आता केंद्र सरकार म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी, मोदी साहेब म्हणतायत.
कोणीच कोणत्या पाठीमागं नाही हो, जो जो त्याचा खिसा भरायला लागला आहे. <laughs> कोण कोणत्या पाठीमागं अजिबात नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
हां. समाधानी आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर समाधानी आहे?
समाधान मी नाही समाधानी त्यांच्या कामावर.
मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं आपण ते पाहिलं, कसं पाहता तुम्ही?
हो हो, त्यांनी एक नंबर काम केलं मराठ्यांसाठी. आणि मराठ्यांसाठी कोणीच नाही, कोणता नेता पुढं आला आहे? फक्त मुख्यमंत्री सोडून कोणीच पुढं आला नाही. ज्यांनी आश्वासन दिलं तो एकही पण त्या
तर तुम्ही मुख्यमंत्री पुढे आले असं म्हणताय तरी तुम्ही मुख्यमंत्र्यावर नाराज पण आहे.
नाही. नाराज म्हणजे आम्ही त्यांच्या बाकीच्या कामावर ते तुम्ही मला जरांगे पाटलांचा विषय जेवढा विचारला
हा म्हणजे मराठी आंदोलनाविषयी मुख्यमंत्र्यांनी चांगली भूमिका बजावली, इतर विकासाच्या कामात तुम्ही कदाचित नाराज असाल.
एक नंबर. हां, बरोबर.
तालुक्याचे आमदार
अतुल शेठ बेनके
कसं आहे त्यांचं कामकाज?
काम आहेच ना, काम दिसतंय आम्हाला, आमच्या गावातही काम केलं आहे, काम आहे त्यांचं.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे त्यांच्या कामकाजाबद्दल काय सांगाल?
नाही नाही, त्यांनी आम्हाला काम दिलं आहे, आशाताईनं काम दिलं आहे आम्हाला, शरददादांनी काम केलं आहे, सगळ्यांनी काम केलं इथं.
सगळेच नेते चांगले.
नाही नाही, नेते आमचं काम करतात चांगलंच आहे ना.
2024ला आता लोकसभा पुढ्यात आहे. अमोल कोल्हे, आढळराव यांच्यात सामना होईल असं प्रथम दर्शन दिसते.
हो,
समजा ह्या दोघातच सामना झाला तर कोणाची बाजू उजवी?
हां, आढळराव
त्याचं कारण?
त्यांचं कामच चांगलं आहे, ते जनमानसात आहेत. प्रत्येक हप्त्याला त्यांची जे ऑफिशियल त्यांच्या गावात जे हे त्यांचे हे सगळ्यांना ते भेटतात, ते लोकांच्या समस्या समजून घेतात. तसं साहेबांना टाईमच भेटत नाही.
आता खासदार अमोल कोल्हे तुमच्या शिवेला असतात,
शिवेला असताना सुद्धा आहे ना, आता शिवेला काय बा शेजारी म्हटलं तरी चालेल, पण आता त्यांच्या भूमिका कशा आहेत, ते कलाकार पण आहेत, त्यांना त्याही गोष्टी पाहाव्या लागतात, ह्या गोष्टी पाहाव्या लागतात, त्यांना टाईम जेवढा मिळेल तेवढं ते काम करतातच ना.
हा तेच तुमच्या बांधालाच असं म्हणून आपण. तर शेतकऱ्यांप्रती त्यांनी मध्यंतरी आंदोलन केलं, आक्रोश मोर्चा काढला,
चांगलं आहे ना, शेतकऱ्यांसाठी करूया ना, शेतकऱ्यांसाठी केलं ना सगळ्यात गोष्ट चांगलीच आहे. सर्वसामान्यांसाठी केलंच पाहिजे ना. तुम्हाला लोकांनी ज्यावेळेस प्रतिनिधी तुम्हाला निवडून दिले, तुम्हाला ते गोष्ट करणे गरजेचं आहे.
तरी 2024ला ते खासदार नाही होणार असं तुम्ही म्हणताय,
हो,
त्याचं कारण?
कारण म्हणजे तुमचा जो संपर्क आहे तो संपर्क फक्त तुमच्यापुरताच आहे ना,
जनतेशी संपर्क पाहिजे होता.
जनतेचा संपर्क पाहिजे होता.
तर कोरोनाचा काळ पण होता ना मध्यंतरी,
हां, ते फक्त त्यांच्या ऑफिशियली म्हणजे जे सरपंच असेल हे हे ह्या जगा
आणि कोरोना असल्यामुळे ते किती फिरणार ना, मर्यादा होती ना त्या कोरोनाच्या काळामध्ये, एकमेकाला भेटायला परवानगी नव्हती.
हो, सगळ्यांनाच मर्यादा होती. आता आम्हालासुद्धा मर्यादाच होती ना, आम्हाला कधी वेळेत औषध नाही मिळालं, कधी काही गोष्टी झाल्या, सगळ्या गोष्टी आहेत.
आढळरावांचं एवढं कौतुक करता.
आढळरावांची कामं पण आहेत हो, कामं त्यांनी जी पहिले केलेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.